खेकडा हा प्राणी खाण्याला अत्यंत चविष्ट, पण जसजसा खेकडा मोठा होत जातो तसं तसं त्याचं ते कठीण कवच त्याला अडचणीचं पडतं, मग ते त्याला सोडून द्यावं लागतं सापाच्या कातेप्रमाणे. पण इथे मेन प्रश्न असतो की सर्व अवयव त्या याच्यातून बाहेर. साप हा तसा नरम असतो, पण खेकडा हा तसा कडक असतो. जेव्हा केव्हा खेकडा आपली कवटी किंवा कठीण कवच काढतो तेव्हा ते त्याला खूप त्रासदायक जातं आणि शक्यतो तुम्हाला ते कॅमेऱ्यावर पाहता येतं नाही, पण हे मात्र इथे दिसते. याच्यात तो वेगवेगळ्या प्रकारे आपले अवयव, जसे सर्वात नाजूक भाग डोळे कसे काढतोय हे आपल्याला स्पष्ट दिसते. पूर्णच्या पूर्ण शरीरचं रूपांतरण तो करतो. इथे त्यातल्या शरीराचे महत्त्वाचे अवयव हृदयपासून अत्यंत फुफ्फुस वगैरे वगैरे खूप आटोपशीर आणि खूप व्यवस्थितरित्या काढतो. आणि जेव्हा जेव्हा खेकडा आपल्या कवच, कठीण कवच फेकून देतो तेव्हा तो आकाराने मोठाही होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साप जसा चपळ होतो तसा खेकडा मात्र आपलं कठीण कवच टाकून दिल्यानंतर चपळ होत नाही, उलटा तो नरम पडतो. आपण जर नीट पाहिलं तर व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतोय की खेकडा आपल्या जुन्या कवचातून आपले पाय खेचून घेतोय आणि नवीन रूपांतरण करतोय. तसं पाहायला गेलं तर खेकडा हा जेव्हा नवीन कवच धारण करतो तेव्हा तो खूप नरम पडतो आणि त्याला शिकार करता येत नाही किंवा बऱ्याचशा शिकाऱ्यांपासून त्याला भय असतं, त्याच्यामुळे तो शक्यतो बिळात लपून राहतो. साधारणपणे हा कालावधी 15 दिवसाचा असतो, पण त्याच्यानंतर एक मोठा आणि व्यवस्थित खेकडा
खेकड्याने नवीन कवच, नरम कवच धारण करणे हा खऱ्या अर्थाने खेकड्याचा पुनर्जन्म.